ते आहे संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराज याची महाराजाची आषाढी वारी सोहळा दोन हजार चोवीस. तर याच्या संदर्भात सहा जुलैला सातारा जिल्ह्यामध्ये वारीचे आगमन होणार आहे आणि त्याच्यानंतर सात तारीखला लोणंदमध्ये सहा आणि सात हा दोन दिवशी लोणंदमध्ये मुक्काम असणार. त्याच्यानंतर आठ तारीखला तरडगावमध्ये मुक्काम असणार, नऊ तारीखला फलटणमध्ये मुक्काम, दहा तारीखला ते बरडमध्ये मुक्काम करतील आणि त्याच्यानंतर अकरा तारीखला सोलापूरमध्ये जातील. तर याच्याबद्दल प्रशासनाने जे काही तयारी करणे आवश्यक आहे ते संपूर्ण तयारी प्रशासनाद्वारे आता करण्यात आलेली आहे. याच्यासाठी मागचे दोन महिन्यामध्ये चार मिटिंगही झालेली आहे. मागचे एक वर्षामध्ये आपण जवळपास प्रत्येक महिने जे आपले वारीचे जे काही प्रतिनिधी आहे ते आमच्याकडे येतात आणि त्याचे बरेचसे प्रश्न असतात. ते प्रश्नही आम्ही बऱ्यापैकी म्हणजे ऐंशी नव्वद टक्के सॉर्ट आउट केलेले आहे प्रत्येक दोन महिन्याला मिटिंग घेऊन. तयारी जी शासनाच्या तर्फे आता झालेली आहे त्याच्यामध्ये जे स्थळ आहे ज्या ठिकाणी ते मुक्काम करतात तिथे सर्व सुव्यवस्था करणे, तिथे मंडप टाकणे, त्या ठिकाणी खड्डे साईड पट्टे त्यांना दुरुस्त करणे, पालखीच्या ठिकाणचे स्ट्रक्चर ऑडिट करून घेणे, हा सर्व तयारी आपण केलेली आहे. यावेळी आपण अठराशे फिरती शौचालय उपलब्ध करून देणार आहोत. मागच्या वर्षी पंधराशे शौचालय होते, यावेळी आपण अठराशे फिरती शौचालय उपलब्ध करून देणार आहोत आणि त्याची स्वच्छतासाठी तीनशे लोकांची टीम देणार आहोत, जेणेकरून प्रत्येक दिवशी कमीत कमी चार पाच वेळी त्या फिरती शौचालयाची स्वच्छता करतील आणि आपल्या वारीमध्ये जे काही श्रद्धालू येतील त्या सर्वांना चांगल्या पद्धतीने ते शौचालय स्वच्छ स्वच्छ आपण उपलब्ध करून देऊ. याशिवाय तात्पुरते पालखी मार्गावर सदतीस ठिकाणी आपण स जवळपास चौहत्तर मुदा मुतारी उभा उभा केलेली आहे, तर ती ॲडिशनल सोय यावेळी आपण उपलब्ध करून देतो आहे. महिलासाठी स्नानगृह बारा ठिकाणी निश्चित केलेली आहे आणि चोवीस बंदिस्त महिला स्नानगृहांची व्यवस्था करण्यात आलेली आहे. तात्पुरते निवारा केंद्रसुद्धा आपण पालखीच्या मार्गावर पडेगाव, तरडगाव, बरड, विडणी, कापडगाव, कोरेगाव, सुरवडी, राजुरी, निंभोरे, पिंपरद, निंबलक, वडजल, कालज, जाधववाडी असे ठिकाणी आपण व्यवस्था केलेली आहे. पिण्याचे पाण्याचे जे सोर्स आहे, स्रोत आहे, तसेच तीनशे बावीस विहीर, चौहत्तर बोरवेल, नऊ सार्वजनिक ठिकाणीचे पाणी टाकी असे एकूण चारशे पाच ठिकाणी वारीसाठी पाणी पुरवठाचे आपण सोर्सेस आयडेंटिफाय केले आहे. जवळपास साडेतीन हजार टँकर भरण्याची क्षमता हा सर्व सोर्सेसची आहे आणि जवळपास दोनशे पंधरा टँकरद्वारे पाणी पुरवठा केला जाणार आहे. हे सर्व पाण्याचे सोर्सेसची आपण टेस्टिंग करण्यात आलेली आहे आणि येणाऱ्या दिवसामध्ये सुद्धा आपण प्रत्येक वीक त्याची टेस्टिंग करून घेणार, कारण सध्या पावसाचा काल आहे. जरी आम्ही एक महिना अगोदर केला तरी ते कंटिन्युअसली टेस्टिंग करणे आवश्यक आहे आणि बघणे आवश्यक आहे की जे पाणी आहे ते स्वच्छ आहे किंवा नाही. आरोग्याची व्यवस्था करणे खूप आवश्यक असणार, कारण जेव्हा पाऊस जास्त पडतो तेव्हा आजाराचा परिणाम प्रमाणसुद्धा जास्त वाढण्याची शक्यता असते. तर ने वे नेहमीप्रमाणे आपण यावेळीसुद्धा सर्व फवारणी करणे जेणेकरून कुठलाही डेंग्यू मलेरिया प्रकारचा आजार होऊ नये. आणि आरोग्य व्यवस्थेसाठी चौसष्ट वैद्यकीय अधिकारी, पाचशे छत्तीस पाचशे छत्तीस आरोग्य कर्मचारी, एकोणचाळीस रुग्णवाहिका, सतरा आरोग्य दूत, एक ग्रामीण रुग्णालय, तीन प्राथमिक आरोग्य केंद्र आणि एकवीस आपला दवाखाना स्थिर वैद्यकीय पथक नियुक्त करण्यात आलेले आहे. आणि जवळपास जे त्याचे जवळचे जे खाजगी हॉस्पिटल आहे त्याच्यामध्ये दहा टक्के खाटा आरक्षित करण्यात आलेली आहे. वारीमध्ये कोणालाही काही दुर्दैवाने काही प्रॉब्लेम आली तर त्याला आपण इमिडिएटली मदत देऊ शकतो. आषाढीचे ठिकाणी आपण सॅनिटरी नॅपकिनची सुद्धा यावेळी व्यवस्था कर केलेली आहे. मागच्या वेळी केली होती, पण यावेळी याची व्यवस्था आपण आणखीन वाढवलेली आहे. जे रास्ता आहे त्याच्यावर जे मंगल कार्यालय मंडप आहे ते आपण प्रत्येक दोन किलोमीटर यावेळी उभा करणार आहोत, जेणेकरून ज्यांना रेस्ट करायची असेल तर ते मंडल कार्यालयामध्ये किंवा मंडपमध्ये करू शकतात. मागच्या वेळी याचा खूप लोकांनी उपयोग केला होता, तर यावेळी याची संख्या आपण आणखीन जास्त वाढवलेली आहे. एकूण जवळपास तीन हजार एकशे पस्तीस शासकीय मनुष्यबल आपण अपॉइंट केलं आहे वारीला सुव्यवस्थित हँडल करायला. आणि मला असं वाटतं आहे की महसूल विभाग, जिल्हा परिषद, नगर परिषद आणि पोलीस विभाग हा सर्वाचे कोऑर्डिनेशनने आपण चांगल्या पद्धतीने हा जे आपल्याकडे वारकरी येतील हा जे सोहळा या वर्षीचा ते चांगल्या पद्धतीने पार पाडू.